तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी असंच थांबलो होतो हरभरा पिकाच्या प्लॉटमध्ये आणि एकंदरीत हरभरा पिवळा पडून ज्या मुळा आहेत तर त्या निसूर होऊन हरभरा पिकाची तिथं मर झालेली आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, ही जी मर आहे तर फ्युझॅरियम या नावाच्या बुरशीमुळे झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि जर तुम्ही मुळांचा जर विचार केला तर पूर्णपणे निकामी झालेले असतात. तर अशा टायमाला शेतकरी विचारतो नेमकं कोणती फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, हा रोग जमिनीमधला असल्यामुळे आपल्याला फवारणी नव्हे तर ड्रेंचिंग किंवा शेतकरी मित्रांनो पाट पाण्याच्या सहाय्याने तुम्ही काही औषधं तिथं सोडणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो ट्रायकोगार्ड या नावाचं औषध येत आहे. प्रति एकरासाठी 1 किलो 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करा आणि याच्यासोबतच व्हॅमिझोन या नावाचं मायकोरायझा युक्त एक जैविक खत उपलब्ध आहे, तर त्याचा 200 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी ट्रायकोगार्ड आणि व्हॅमिझोन याचं 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून ठेवा एका दिवसासाठी आणि एका दिवसानंतर पाट पाण्याच्या सहाय्याने किंवा ड्रीपद्वारे किंवा असं स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलरला सुद्धा भरपूर सारे शेतकरी जुगाड बनवून तिथं जे काही द्रावण आहे तर त्याची आपल्याला ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. जमिनीमधला रोग जमिनीमध्येच नष्ट करणं गरजेचं आहे. फवारणीद्वारे लवकरात लवकर आपल्याला त्याच्यावरती कंट्रोल मिळवता येणार नाही. शेतकरी मित्रांनो, अशीच माहितीपूर्ण माहिती रोजच्या रोज माहिती करायची असेल तर मला फॉलो करून घ्या. धन्यवाद.